एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे. जयंतीचे औचित्य साधून Ulhasnagar नेताजी चौक येथे लोक जनजागृती फाउंडेशनच्या वतीने महिलांचा सन्मान करून भेटवस्तू देण्यात आली. तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन प्रवासाबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती देखील करण्यात आली. अध्यक्ष सचिन साठे, शांताराम शेळके, मनोज कुमार जयस्वाल, किरण पवार, गणेश सोनवणे, गणेश साळवे तसेच Ulhasnagar शहरातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. अ, अण्णाभाऊ साठेंनी लोककलेच्या माध्यमातून आणि जी फकीरा कादंबरी आहे त्याच्या माध्यमातून लोककलेचा जो जागर आहे तो प्रत्येक घराघरापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावा यासाठी त्यांनी आपल्या अ, उभ्या आयुष्याचं रान केलेलं होतं, आपल्या अ, उभ्या आयुष्याचं रान केलेलं होतं. आणि आज तीच ऊर्जा, तेच तो अ, जी ऊर्जा आहे ती आज तुम्हाला इथे बघायला भेटेल. आज लोक जनजागृती फाउंडेशनच्या वतीने इथे महिलांचा छोटा हात करून घरातली जी जी आपली कुटुंब सांभाळते ती प्रत्येकाच्या खांद्याला खांदा पुढे पाहिजे, ती प्रत्येकाच्या खांद्याला खांदा पुढे पाहिजे कशी साठी साठी या चांगला कार्यक्रम घातलेला आहे. आणि मी अ, या सगळ्या फाउंडेशन त्याचे कार्यकर्ते तसंच अ, देशाच्या नागरिकांना प्र-, सर्वांना या, अ, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आभार प्रकट करतो आणि या फाउंडेशनचाही धन्यवाद करतो की त्यांनी असेच फाउंडेशनचाही धन्यवाद करतो की त्यांनी असेच कार्यक्रम हाती घेऊन घेऊन लोककल्याणासाठी पुढे.
आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस माननीय लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती या नेताजी चौकात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे यावेळेस अध्यक्ष किरण भाऊ यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली होती. अण्णाभाऊ साठे यांचं जे कार्य होतं आजवरच्या जीवनामध्ये, ज्या राज्याच्या महाराष्ट्राच्या स्वतंत्र लढ्यामध्ये जे त्यांची भूमिका होती, ते प्रत्येक कार्य या जनतेपर्यंत आणि Ulhasnagar ते संबंध राज्याच्या लोकांपर्यंत पोहोचवा हा ह्या कार्यक्रमाचा मेन उद्देश होता. या कार्यक्रमातून महिलांना सन्मान म्हणून एक भेटवस्तू, कारण अनेक ठिकाणी जे काही छोटी मोठी विषय आंदोलन असतात त्या ठिकाणी महिला सहभागी होतात आमच्यासोबत आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचारासोबत सगळे एकत्र यावेत आणि तसेच सर्वांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत अण्णाभाऊ साठे काय साहित्य काय लिहिलं गेलं या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज ही जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली आणि मोठ्या उत्सवाने सर्व पक्षीय सर्व समाज बांधव या ठिकाणी सामील झाले. त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आयोजकाचे देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस डॉक्टर साहित्यसम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती पूर्ण देशात नाही तर पूर्ण भारतभर साजरी केली जाते. त्यानिमित्ताने जनजागृती फाउंडेशनच्या मार्फत म लोक जनजागृतीच्या मार्फत फाउंडेशनच्या मार्फत महिलांचा गुणगौरव करून त्यांना एक भेटवस्तू देण्यात आली आहे.
लोकजनजागृती
पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी केली जाते. त्यानिमित्ताने लोकांपर्यंत अण्णाभाऊंचे विचार पोचावे असे कार्यक्रम केले जातात. त्यानिमित्ताने जनजागृती फाउंडेशनने पण हा एक उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज आम्ही लोकजनजागृती फाउंडेशनच्या माध्यमातून साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती नेताजी चौकामध्ये महा मोठ्या उत्सवामध्ये सर्वांनी साजरी केली. तसेच सर्व पक्षीय, सर्व मित्र आणि सर्व आमचे सहकारी या जयंतीला उपस्थित राहून मोठा सहयोग दिला. आणि तसंच आम्ही आम्ही एक उपक्रम राबवला राबवला महिलांना एक म्हणजे उपहार भेट वस्तू दिल्या.